ऐकायला नका करू कोणी गलबाला.
ऐकायला गलबाला.
शंकरानं अवतार का घेतला आणि कशासाठी घेतला?
हा.
गण झाला, गवळण झाली, देव बोलावल्या जागरणाला.
जागरणाला.
चला हवालदार साहेब डिपार्टमेंट,
राम राम.
राम राम.
कस काय तुमचं?
एकदम आनंदात चाललंय, एकदम सुखात.
पोरं सोर म्हातारा म्हातारी नाही विचारलंय.
आई वडील सुद्धा माझ्या आनंदात आहे बाबा.
तुमची म्हातारी शाळेत जाती का?
म्हातारी शाळेत जाती का?
हा.
तू नेमका हवालदारच आहे का?
मग काय तुला बेलदार दिसतो काय?
आईचं कुठं वय आहे का मूर्खा?
मग हा?
म्हणजे म्हातारी शाळा जाते, तो पडला काय?
काय?
अरे बाबा, शुभमला घेऊन अशोक स्तंभ रुंटा हायस्कूलला जाती.
म्हातारी हो,
जाती यांची म्हातारी शाळेत बाय
रुंटा हायस्कूल शाळेचं नाव आहे.
रुंटा हायस्कूल शाळेचं नाव आहे.
उंटाव बसून जाती.
तो जापाटावर काय जापाटावर काय रे?
उंटावर रे, काही अक्कल आहे का तुला? उंटावर बसून. अरे रुंटा हायस्कूल
अरे रुंटा हायस्कूल शाळेचं नाव आहे.
हा असं म्हण ना मग.
का जाते माहिती? एका हातात दप्तर, दुसऱ्या हातात वॉटर बॅग, पाण्याची वॉटर बॅग.
दप्तर क्वार्टर.
क्वार्टर नाही, वॉटर बॅग म्हण.
अहो नाही नाही ना, मला एक जण बळच देत होत क्वार्टर, तीच आठवण आली.
हा, अरे वॉटर बॅग म्हटलं का जाती माहिती का?
हा वॉटर बॅग का जाती?
एक दिवस भात भेटतो, दुसऱ्या दिवशी शिरा, तिसऱ्या दिवशी
भात, शिरा, उकडेल अंड्याचे टरफल.
काय चांगले खावे त्याला उलट्या होते.
देवाचा गंजाला गवळण झाली, देव बोलावल्या जागरणाला.
झालं झाली बाई. वा वा.
पण हा खंडोबा, पहिला खंडोबा पालीचा, नंतर जेजुरीचा.
हा हो बोला.
हवालदार साहेब, पालीचा खंडोबा जेजुरीला कसा आला?
माझे या तुम्हाला माहित नाही.
नाही ना दादा,
बरं झालं मला विचारलं शहाण्या माणसाला.
तुषान आहे का?
आणि मग
आणि संगमनेर मध्ये का चुकला होता?
तेव्हा बस पंक्चर झालती एक यांगून जळाली होती म्हणून गरकी मारीत होतो.
पालीचा खंडोबा जेजुरीला कसा आला?
अहो टाटा सुमो करून आला.
ए टाटा सुमो म्हणजे टाटा सुमो करून आला.
टाटा सुमो.
हा
काही पण काही पण बोलतो.
अरे टाटा सुमो करून नाही आला देव. काही बोलतो, काही चावळतो. काय झालं?
अरे आदरची गदर झालाय, दुसऱ्याच्या दारात खाऊ खाऊ पार डेर फुगली ना तुई.
आम्हाला कोकर खावा लागतं भाऊ.
अरे बाबा, आमच्या तिथला बारागाव पिंपरीचा पानसऱ्याचा खंडू टाटा सुमो करून गेलता म्हणून मी सांगतोय.
खंडू
तुला पानसऱ्याचा खंडू विचारला का? ए पालीचा खंडोबा.
मग कोणता? पालीचा.
हा
काय मग टाटा सुमो करून आला?
हा मग
अरे टाटा सुमो करून नाही आला देव, देव युटिलिटी करून आलता.
ए उटिलिटी.
वा वा वा, त्याच्याच मुळे कोकरण बकरण खाऊ खाऊ तू
याच्या जीवाची युटिलिटी झाली.
देव जेजुरीला आला कसा हे लक्ष देऊन ऐका.
कसा? वा वा.
पहिला खंडोबा पालीचा, नंतर जेजुरीचा.
हो बोला.
हवालदार साहेब, पालीचा खंडोबा जेजुरीला कसा आला? संगमनेरचा वलम राजा
राजा.
होता देवाचा भक्त.
हो
दरवर्षी जायचा पायी पायी पाली गावाला.
गावाला.
80 वर्षाच्या वयात आला बाई,
जी हा.
संगमनेरचा वलम राजा दरवर्षी पायी पायी पालीला जायचा.
जायचा.
80 वर्षाच्या आला वयाला जवाना त्याला पाली गावाला आणि काय बोलू लागला पालीच्या देवाला.
देवाला जी जी हा.
देवा मी आता थकलो, माझ्या संग यावा संगमनेरला.
हा मग काय सांग बघता तुला रे,
हा
तुझ्या संग संगमनेरला येणार गोष्ट खरी. तुम्ही पुढं पुढं चालायचं, मी तुमच्या मांग मांग चालणार.
असं
मनामध्ये कुठली शंका नाही जी, मांगा वळून देवा बघायचं.
नाही बघायचं नाही.
नाही हा.
आणि तुम्ही जर मांगा वळून बघितलं मी तिथंच थांबून घेणार.
हा कोणचा डान्स येतो हा?
हा केबरा डान्स.
ए कॅमरा डान्स हा कुठून आणलाय?
मग कुलतांब, कुलतांब.
काय पुलतांबा मान.
हा मग कुलतांबच म्हणतोय,
प्रतीक भाऊ त्यानं फक्त पुलतांबा म्हणवतं, आपल्याकडून 100 रुपये बक्षीस. म्हण
कुलतांब
नाही जमणार, त्याची जी बापरी.
नाही. हा ना, हा
म्हणून महाराज ज्याप्रमाणे स्वामी समर्थ म्हणतात भिवू नको मी तुझ्या पाठीशी आहे, तसं त्या देवानी भक्ताला सांगितलं तू पुढं चाल, मी तुझ्या पाठीशी आहे.
खरी गोष्ट आहे. हा बरोबर आहे.
मनामध्ये शंका आणायची नाही, मागं फिरून बघायचं नाही.
नाही वा वा
वलम राजा पालीगावातून निघाला, फलटण मार्गी शिखर शिंगणापूर करून मोरेगाव मार्गी कडी पठारला आला.
हो
हो आला ना जी जी हा.
आणि वलमाच्या मनात शंका आली. शंका ही प्रत्येकाच्या मनात असते.
बरोबर आहे.
वाघायला सुपारी दिली, येत्या का नाही सारखे फोन चालू. शंका ही चांगली नाही.
नाही हा.
मागा फिरून पाहू लागला, देवानं तिडं वसवली.
जजोरी हो जजोरी जी दी हा.
जर त्या वलमानं माग पाहिलं नसतं, देवा संगमनेरला आला असता.
आणि मग
काल हे जाधव जीवकाडी जेजूरला गेले असते.
एवढ्या लांब लई जवळ, अहो लई जवळ संगमनेर म्हणजे लई जवळ.
संगमनेर लय ना जवळ, संगमनेर म्हणजे अगदी जवळ. तरी
वणी पासून फक्त 3च किलोमीटर संगमनेर.
तू ध्यानावर आहे ना वणीपासून,
3 किलोमीटर संगमनेर.
आणि तू कोणता संगमनेर सांगतो?
आणि ते चिखल आंब्या बसलं.
अरे बाबा संगमनेर तालुका आहे.
अरे बाबा तो काय मा ग्रंथात नाही आला बा.
हवालदार साहेब, खंडोबानं पहिलं जागरण कुठं केलं?
बोला माझी हे तुम्हाला माहित नाही.
नाही ना दादा.
अहो लई जवळ केलं.
काय काय लागत काय?
नाशिकच्या वाघाडीत केलं.
याला वाघाडीत तार फाडायला
आणि मग या भूषण भाऊ चहा घे.
वाघाडीत काय बोल?
देव वाघाडी जागरण करतो.
अरे देव काय म्हणे वाघाडीत जागरण केलं.
वाघाडीत मग कुठं?
देवानं वाघाडीत नाही जागरण केलं. देवानं जागरण कुठं केलं माहितीये? वाडीवर आहे बाई, चिमनबारी.
ए चिमनबारी, आईला खरं बोल, काल खोटं बोलतो रे.
मग काय झालं?
अरे तिथं गावठी भेटत होती, आता इंग्लिश भेटायला लागली आणि म्हणतो चिमनबारीत केलं.
देव वाघाडी जागरण करतो काय?
आणि मग मा नाव काय?
खंडू वाघाडीत.
माय ड्युटी कुठे आहे? आणि मग अहो काय करतो म्हणजे अख्ख्या जगाला माहिती आहे, तुम्हाला माहित नाही.
तू वाघाडीत काय करतो? काय करतो?
दारुडे पकडितो, त्यांना घरी घेऊन येतो, त्यांची उद्याल मी पेतो, ही जनसेवा.
हा हा, शाबास. दारुडे
पकडितो, घरी घेऊन येतो, मी पेतो, जनसेवा.
त्यांना आणि त्यांची उरेल ही हा आहे. तो आज जोडीदार होते भरपूर इडा. आता देव अशा ठिकाणी नाही जागरण करीत.
मग
पहिलं जागरण केलं पाली गावाला, दुसरं जागरण केलं जेजुरीला, तिसरं जागरण केलं पंढरपुराला, पांडुरंगाच्या वाड्याला.
गावाला वा वा
हो वाड्याला जी जी
पांडुरंगाच्या घरी देवानी जागरण का केलं हे लक्ष देऊन ऐका.
का केलंय?
कुणी वारकरी मंडळी असेल, कुणी खंडोबाचे भक्त असतील, कुणी स्वामी समर्थ असतील, कुणी स्वाध्यायी मंडळी असेल, पण पांडुरंगात आणि खंडोबात बदल नाही, बदल नाही.
हो आहेच. वा वा हा बर. पांडुरंगात खंडोबात. अरे गप्प, काय बोलत हो, काय चावलत हो? अरे बाबा बदल हाय.
अ इकडे रे. अरे इड मर इड धडप ना.
तू फक्त याला त्याला मागूनच वाढायलाय का?
पांडुरंगात खंडोबात बदल नाही.
अरे बाबा हाय रे,
अरे बाबा पांडुरंगात खंडोबात बदल नाही.
अरे बाबा हाय.
अरे बाबा नाही रे.
अरे बाबा खंडूचे 1 एकर कांदे, पांडूची कोरडवाहू जमीन आहे, त्यांना प्यायला पाणी नाही.
हा,
सकाळी या सोमभाऊन त्याच्या घरी गेला, मोडक्या सायकलो 2 ड्रम त्यांना भरून नेऊन दिले.
खंडूचे आणि पांडूची.
1 एकर कांदे, कोरडवाहू जमीन, त्यांना प्यायला पाणी नाही.
तू कोणचा खंडून कोणचा पांडू सांगत?
डोंगड्याचा खंडून कोंबड्याचा पांडू, डोंगड्याचा खंडून कोंबड्याचा पांडू,
ए, ए, ए! दोंगड्याचा कोंबड्याचा आणि तू कुठलं चावळतोय?
खंडू पांडू तुमच्यात पाथडीच.
अरे बाबा पंढरपूरचा पांडुरंग.
ए सोमभाऊ ये पुढे ये.
हो
आलो भाऊ.
अरे बाबा पंढरपूरचा पांडुरंग इड आलाय पाय, त्यांचं दर्शन घे.
असं काय या जाधव पाहुण्याचं काय नशीब,
ओ जाधव पाहुण्यांचं लय मोठं नशीब बाबा.
काय तकदीर आहे भाऊ.
ओ आज अरे विटे वय हो,
तिकडं पांडुरंग कशा उभा आहे तिकडं? हात का ठेव हा खटेवर. आणि इकडं कशा उभा आहे?
इकडं आज सतायान उभा आहे, काही गल्लीतच उभा आहे.
मी दर्शन घेऊ का?
हा घे.
आयुष्मान भव.
ते म्हणे आता आयुष्यातून काय उठू.
आयुष्मान भव म्हणजे आयुष्य वाढो.
अय अरे बाबा, तुझं आयुष्य वाढलं, तुला आता 4 पिढ्या भीती नाही.
हा, वाढलं चार पिढ्या.
तुझं या पिढीला तुझा हा हात मोडला, हा हात मोडला आणि पुढल्या पिढीला तो मोडणार.
अय नको धरू याला. हा
मग तू तो हात पुन्हा गळ्यात बांधून आमच्याकडे घेऊन येणार.
तर
मग तू म्हणणार जय जय व जय जय व जय मंगलमूर्ती, बामणाची शेंडी वळवळ करती, 10 पैसे दिल्या व नको नको करती, रुपया दिल्या व 2 हात पुढे करती.
महाराज
काय झालं
याला काय समजून सांगा बर का, याला समजून सांगा, नाही तर मग आता आहे ना भाऊ, आजचा कार्यक्रम आवरला,
त्याला? काय काय रे, काही पण बोलवतो का रे? आता काय करतो?
हा
उद्या सिन्नर तालुक्यात नेणार त्याला मानमोड्याच्या हॉलमध्ये.
समृद्धी लॉस.
समर्थ लॉन्स, समृद्धी नाही, समर्थ लॉन्स, समर्थ लॉन्स मध्ये नेणार, याला डायरेक्ट फाशी देऊन टाकणार भाऊ.
हा समर्थ.
वा वा वा, तो किती मस्त बोलला, वाजवा रे.
हा वाजवा रे
तुला एवढा आनंद झाला कसा काय?
अहो आनंद झाला कसं काय म्हणजे तो आनंदा जोगता बोललाच.
मग
काय रे,
तो काय बोलला पाहिलं का?
काय रे?
आता उद्या सकाळी हा कार्यक्रम आवरले हो, तुला सिन्नर मध्ये नेणार, तिडून पुन्हा त्या हॉल मध्ये, हा त्या लॉन्स मध्ये नेणार आणि तिडे गेल्या गेल्या याची भाची मला देणार.
हा हा, मानमाड्याच्या हालमध्ये समर्थ लॉन्स. हा हा,
मग हा आम्हाला धरा.
बाशी बाशी द्यायचा मापाचा दे आहे रे तू.
नकट्या इकडे रे, नपऱ्या तो थोबड तरी आहे भाजी देण्या जोग.
ए ए दात पड्या, बाशी द्यायचा मापाचा आहे तू.
काय
चीन अवलाद.
ए तुही भाची जर दिली ना मी 2 दिवसात दात बसितो.
हा आणि त्या आरतीन कवी कोणा मग काढून द्यायची?
ती राहून दे, तुही भाची चांगली म्हणून मला आनंद.
अरे भाची नाही म्हटलं, फाशी फाशी आत्महत्या.
मग मी म्हणतो भाची मानला
पाहिलं
तुका म्हणे शोधून पावे खंडू विठ्ठल तुझा.
ठल तुझा नव्हे.
अरे विश्वर पंढरपुरी रे आत्मा नांदतो मल्हारी, नांदतो मल्हारी देव, नांदतो जेजुरी.
ईश्वर पंढरपुरी आत्मा नांदत मल्हारी, नांदत मल्हारी देवरे नांदत जेजुरी. हा
तू काय करू राहिला?
मला असं झालं ही डेर फुटल कवा आणि आंबा रसन पुळी बाहेर फिकील कवा.
हा, विश्वर पंढरपुरी आत्मा नांदतो मल्हारी.
नांदतो मल्हारी देवा नांदतो जेजुरी.
तिकडे विठेवरी उभा, इकडे घोड्यावरी शोभा,
घोड्यावरी शोभा देवाची घोड्यावरी शोभा.
तिकडे भीमा चंद्रभागा, इकडे वाहे करा गंगा,
वाहे करा गंगा देवाची वाहे करा गंगा.
तिकडे राई रुक्माबाई, इकडे माळसाबा नाही.
माळ सभा नाही देवाची माळ सभा नाही.
हवालदार साहेब, जे पंढरपुरात ते जेजुरीत आहे.
खरी गोष्ट आहे, बदल नाही,
देवात बदल नाही, बदल केला असेल तो फक्त तुम्ही आम्ही.
खरी गोष्ट आहे.
तिकडं पुंडलिक दर्शन, इकडं येंगडी प्रधान, येंगडी प्रधान देवाचा येंगडी प्रधान.
पुंडलिक दर्शन इकडे हे गाडी प्रदान, हे गाडी प्रदान देवाचा हे गाडी प्रदान. हा
इकडे कुठं चालला बॉम्बट्या मारी?
काय झालं?
इकडे कुठं चालला?
काय पोरगा नाचला, काय नाचला, काय नाचला पोरगा, असा नाचला, असा नाचला.
काय नाचला?
थांब थांब, इडून मांगा भूषण साहेब, मी खरंच नाशेल होतो, आता नाशेल दिसतो का?
काय झालं? अहो मागच्या वर्षी भूषण साहेब हा नाचला होता, आता नाचू राहिला तो.
नाचला म्हण,
काय नाचला, काय झालं?
अक्कल आहे?
सोन्यासारख्या पोराला नाव
सोन्यासारख्या पोराला नाव ठेवीत तुला काही अक्कल आहे?
नाशेल
अरे चांगला आदर शिकत झाला ना.
नाशेल म्हणतो का?
अरे नाचला म्हटलं नाही, नाचला म्हटलं, नाचला असा नाचला, जोड जोड नाही.
नाचला अहो
आपण मागल्या महिन्यात कुठे गेलतो? सांगली, सातारा, तिथे निलाव झाला नवरदेवाचा.
सांगली सातारा, मग तो निलावाचा आहे काय?
मग नवरदेव नाचायवरून
म्हणजे निलाव आहे वाचू
असा नाचला, काय पब्लिक होती.
असा नाचला, असा नाचला, काय पब्लिक याच्यावर पाहुणे पडले,
मा बोखांडी.
अरे
लांब लांबचे पाहुणे तुला पाहायला आले.
हा मग
हा लांब लांबचे
असा नाचू राहिला. तुझ्या आवाजाचे फुटू कॅसेटी, बापरे, लिंबुरी जळगावच्या मांग आले.
निंबोली जळगावचे. हा आले तर डफडं घेऊन याला पाहिलं. ए स्वांगा
होय, अरे नाचवतो का नाही मी पाहायला? जेव्हा 1,51,000 सुपारी म्हटले तरी नवरदेव नाही म्हटला, नाही म्हटला तो, म्हणजे परवडत नाही.
नाही म्हटला. मग कुठले कुठले आले? नाही
मग भडगाव, पाचोरा, रोटत, जळगाव, लांब लांबचे पाहुणे, ते पाहुणे जाऊन निलाव केला नवरदेवाचा.
बर निलाव केला, नुसता कड्यातच फिरवला नवरदेव
ते म्हणे मग किती पैसे घ्याल? कड्यामध्ये फिरवला तरी निलाव झाला.
झाला.
जेव्हा निलाव झाला म्हणजे सुपारी किती पैसे घ्याल तुम्ही?
हा किती?
म्हणलं 5-5 हजार हजार 5 नोटा द्या आणि 100 रुपये द्या वरून.
अरे त्याचं मार्केट रिवर्स चालतो का आता तो मार्केटला आहे.
मग काय रे, अरे 1,75,000 रुपये सुपारी.
हा बरं, कशा कशाचा घेतात तुम्ही?
मोठ्या मोठ्या सुपारी घेतो भाऊ. सुपारी आहे ना लय मोठ्या मोठ्या, दे दावेची
हा कोणत्या कोणत्या घेतात?
डावे.
वर्ष श्राद्ध.
ए जाड्या बांबाड्या वय माग.
अरे टाकल्या, तो बापाच्या वरातीत मी नाचलो होतो ना म्हणतो.
अरे तू चुलता नाही का मग आमच्या नाच नाही.
तुका म्हणे शोधून पावे खंडू विठ्ठल तुझा.
विठ्ठल तुझा नव्हे.
तिकडं पुंडलिक दर्शन, इकडं यंगडी प्रधान,
हेंगडी प्रधान देवाचा हेंगडी प्रधान.
तिकडे काकड आरती, इकडे ड्युटी पाजळती,
दिवटी पाजळती देवाची दिवटी पाजळती.
तिकडे दहीहंडी फुटती, इकडे लंगर तुटती,
लंगर तुटती देवाचा लंगर तुटती.
तिकडे कीर्तन चालती, इकडे जागरण घालती,
जागरण घालती देवाचे जागरण घालती.
गळा तुळशीच्या माळा, इकडे भंडारी पडे गळा,
भंडारी पडे गळा देवाची भंडारी पडे गळा.
तिकडे बुकिया चालल्या ना, इकडे भंडारा भूषण.
भंडार भूषण देवाचं भंडार भूषण.
हवालदार साहेब, आमच्याकडे बुक्का लावले जातो, बुक्का
बोला. हा खरी गोष्ट आहे.
बुक्का लावतात, बुक्का.
हो
आम्ही पांडुरंगाचे भक्त आहोत.
सोमभाऊ इकडे.
आलो आलो भाऊ.
पडशील बरे.
हा काय झालं
अरे बाबा, पांडुरंगाच्या भक्त आपण चांगले ओळखितो.
मग?
या अशा काळ्या कलरचे असले ते, आपल्यासारखे ढवळ्या कलरचे असले ते कशी काय आमची पारग.
पांडुरंगाचे भक्त, खंडोबाचे भक्त, मग
काळ्या कलरचे असले ते तुमच्यासारखे
पांडुरंगाच्या भक्त, ढवळ्या कलरचे खंडोबाचे भक्त.
आमच्याकडे बुक्का लावतात बाबा.
बुक्का हो.
बुक्का
आम्ही पांडुरंगाचे भक्त आहे.
काय शंका?
मग यांच्या गळ्यात माळ, हे सारे जगाचे काळ.
ए
काय झालं मग?
ए तसंही कधी. अरे बाबा, जेवढे माळीला बोक तेवढे लबाड लोक, आणि ज्याच्या गळ्यात माळ त्याच्या पोटात काळ.
हा हा
ए
काला बोलायला येतो मला.
तुमची कुठे आहे तुमची
आमची धाब्यावर गेलो, बाकड्यात अटकली, गुतली, तुटली, तसाच निघून आलो.
मनी?
मनी सुद्धा आणले नाही. East my west can go. मालकऱ्याचं ना आपलं कधी जमलंच नाही.
आमच्याकडे बुक्का लावतात, बुक्का.
बुक्का लावता हो
बुक्का खरी गोष्ट आहे. असा रुपयाचा बुक्का घेतला, कपाळाला लावला, दळाले दुसऱ्याच्या झेंड्यावर पंढर.
घेतला, लावला, पंढरपूर
सुना मुलांना उचकून दिला का पंढर, कामाधंद्याचा कटाळा आला का पंढर.
पंढरपूर पंढरपूर.
असे तर तुम्ही उद्याल बल्प.
अय अय चिनावलात. अरे
उडेल बल्ब म्हणतो काय मला?
महाराज उड्याल बल्ब म्हणला याला, तुम्हाला सोन्यासारख्या माणसाला उड्याल बल्ब म्हणतोय.
हा
ए थांब,
आज जर उड्याल बल्ब म्हणशील, उद्या काय बिघडेल बल्ब म्हणशील त्यांना तू.
उद्या
तू म्हणून घे पाहिला. अरे बाबा तसं नाही, त्याला म्हणा फक्त एवढा चष्मा काढ आणि एवढ्या पब्लिकला त्याचा बल्ब दाखव उडेल का नाही.
हा बर जाऊ दे.
आमच्याकडे बुक्का लावतात, बुक्का.
बुक्का बाबा आमचं तसं नाही.
हा हा
बाबा आमचा असं आहे, 10 रुपयाचा असा भंडार घेतला, कपाळाला लावला, टाका 10 रुपये.
भंडार घेतला, लावला, म्हणून देव तुमचा टाटा सुमो करून जातो.
ओ मोठमोठ्या गाड्या.
बरं मला एक विचारायचंय, जर तुमचा भक्त जेजुरीला निघाला, हातात पिशी, हे पिशीत पिशी, हातात पिशीत,
हा हातात पिशी, पिशीत पिशी, पिशी पिशी. बरं लांब नका जाऊ.
हा
आपण जेव्हा 5 पावली घेऊन चाललो आणि तिथं नेमकी पूजा करीत होतो, एक माणूस सायकल का गाडीवर घेऊन काळी पिशी चालला नव्हता खालती पिशी, देव बाकर चादर बाकड्या खाली धाब्यावर नाश्ता पाणी,
हा हा हे हातात पिशीत, त्याच्यावर त्याच्यावर देवन पिशी, आणि तुम्ही म्हणजे देवाला कराबाई शिवाय नाव प्रतीक भाऊ जेजुरीला गेलते, देवाची पिशी कुठं होती?
सुटकाच नाही.
कुठं थांबले होते का नाश्ता पाण्याला? डायरेक्ट जेजुरी चहा पाण्याला हा थांबले होते म्हणते.
थांबले,
म्हणजे देवाला कराबाई शिवाय एकदा कराबाई देव नेले.
सुटकाच नाही. पिशी साईज बोलितो असे वरती काढले, मग त्या कराबाई व त्यांना वाळवितो, त्यांची तळे आरती करतो, त्यांना निवत पाणी दाखितो, मग त्या उंच गडावर त्यांना भेटवाय नेतो.
हा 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 अरे रे पांडुरंगा पांडुरंगा, मी काय ऐकतोय?
सगळं चुकीचं ऐकतो, चुकीचं ऐकतो.
हे आमच्याकडं बुक्का लावतात, बुक्का.
बुक्का हा वा वा खरंय.
4 ते 5 प्रवचन, 6 ते 7 हरिपाठ, 9 ते 11 कीर्तन, काकड आरती विष्णू सहस्रनाम आणि 12 1ला गाथा भजन.
बाबा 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 तुम्ही लय आत बात येडे हो.
तुमचं कसं आहे?
मार्शाल दे देव देव करू करू मार्शाल.
हा
बाबा आमचं तसं नाही.
हा
आमचा देव जर एकदा दाला उभा राहिला, चारला डरार गोरतो
राहिला. आमच्याकडं 7 दिवस हरिनाम सप्ताह.
पांडुरंगाचा एका गावात, त्याच्याच मुळे तुमच्या डेरी विण्यासारख्या गटुळ्या गरगरीत झाल्या रे भाऊ.
हा तुमचं कसं आहे?
बाबा आमचं तसं नाही.
हा
आमचं असं आहे, 7 दिवसात 7 गावं, 7 दिवसात 7 गावं.
असं का?
पाण्यात बदल, माणसात बदल, माईक मध्ये बदल, हव्यात बदल, खाण्यात सुद्धा बदल, सारा बदलच बदल.
आज इकडं काय होतं?
आज इडा मस्त पीस पीस होते.
आता उद्या रानवडला
उद्या शिरा येतो का कधीची ती काय माहित.
तुका म्हणे शोधून पावे खंडू विठ्ठल तुझा.
अंड विठ्ठल तुझा नवे.
जागरण केलं पांडुरंगाच्या घरी. चौथं जागरण देवाना कुठं केला बाई?
कुठं केलंय?
बहिणीच्या घरी.
वा वा.
माझ्या खंडोबाला किती बहिणी आहे?
किती?
चार बहिणी आहे, चार.
चार बहिणी आणि दोघ भाऊ.
हा, दोघ जण भाऊ.
अहो लय ना बुलबुल आहे तुमची.
तुमचं कसं आहे?
आमचं हिशोबात काम.
लय बोल.
हा,
आम्ही दोघ जण भाऊ, वाणिकिनीच्या दोनच बहिणी.
हा,
कोणत्या रे?
दोन बहीण.
हा, एक तुळसाई एक माळसाई.
कुठं गेले?
इडे एक पळशाला दिली आणि एक शिंद्याला दिली.
दोनच बहिणी,
हो, दोन बहिणी.
दोनच.
पण कधीच दीपावलीला, तीळ संक्रांत
हा नाही नाही अरे नाही म्हणे तू चालू हाणू का?
अरे जरा तिकडं इकडं कुठं आमच्यावर धावतो.
दोनच बहिणी कधीच आणाय नाही.
दोनच नाही बाबा.
दीपावलीला नाही,
एकटा बहिणीचं नाव काढूच नको. ती नाही ना एक महिनाभर नुसती अंगावर वर होती.
त्याच्या अजून गाठी पूजेल नाही महाराज.
दोनच बहिणी
हो,
दोनच बहिणी.
कधीच आणाय नाही.
नाही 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 म्हणतोय ना तू आता टाळू हाणील बरे.
दीपावलीला नाही, तीळ संक्रांतीला, बरं राखी पौर्णिमाला
आमच्या आम्ही हातानं बांधून घेतो पण त्यांना आणतीच नाही.
दोनच बहिणी कधीच आणाय नाही.
दोनच.
नाही बा.
याचं कारण?
याचं कारण असं आहे, त्यांना जर आणाय गेलं भाऊ जमिनी तू आता.
हा, दोनच बहिणी आणाय गेलं.
दोनच. भाऊ जमिनी तू आता.
हा
अहो शिंद्यावाली तर 85 ला घेतली.
हा
अक्षरशः आथूर नाव झोपेले.
हा
तिनं वरली वाट पाहिजे तर ती खालीच वाट पाहती.
हा
परवाच्या दिवशी आम्ही दोघं भाऊ भेटाय गेलो, दोन दोन चमचे तिच्या तोंडात दूध ओतलं.
हा हा,
तेवढ्याच जागी झाली भाऊ आले रे. म्हणलं मग जमिनी तू आता.
दोनच बहिणी आणाय गेलं.
दोनच. भाऊ जमिनी तू आता.
बरं दोघं भाऊ, दोघं भावांना जमीन किती?
दोघ. पा माऊली काय विचारलं जमीन किती?
तुम्हाला काही शंका वाटली दोघं भाऊ म्हणजे काही शंका वाटली का हो? हो महाराज, तुम्हाला भावा भावात काही शंका वाटली का?
शंका म्हणजे चांगली शंका आहे.
काय हो शंका?
हाय हाय हाय.
फरक आहे थोडा, उंचीत आहे फरक.
हा उंचीत आहे बी.
उंचीत.
माझे हा हा
काय झालं, आमची आई होती जाडी आणि हा आई व पडला.
हा
इकडे रे, आम्ही तिघ आहे, दोघं नाही आम्ही दोघं आहे, तिघ तिघ भाऊ, तिघ भाऊ आहे आम्ही, तिघ भाऊ आहे तिघ.
ए हा वाढवलं बा.
हा, शंका चांगली आहे तुमची.
काही शंका वाटली? अहो हा
ये ना ये. हा कुत्र्या पडला ये.
माझ्या देवाला चार बहिणी.
हा
देवाच्या बहिणी कोणत्या? त्यांना वाटा लागत नाही, कुठली अपेक्षा नाही.
वा नाही आमच्या यांना लय अपेक्षा.
माझ्या खंडोबाच्या बहिणी कोणत्या?
कोणच्या?
माहूरगडची रेणुका
ती सुद्धा आली पहिल्या गाडी ना.
इड आली कुठे?
ही बाई इकडं तोंडाला हात लावून बसली पाय. आई दर्शन दे घेतला असत.
तुळजापूरची आई भवानी.
ती सुद्धा हजर झाली बाई.
तुळजापूरची भवानी इथं आली कुठे रे?
हो. ही बाई इकडं खुर्ची बसली पाय.
कोल्हापूरची महालक्ष्मी,
ही सुद्धा हजर झाली.
कोल्हापूरची लक्ष्मी डाली कुठे रे?
इड आली ही बाईना चष्मा घालून.
म्हणजे देवी चष्मा घालायला लागली का?
अहो देवींना कवर दिसत.
अर्ध्या पिठाची वणीची अंबाबाई.
अंबाबाई सुद्धा इड आली.
हा,
हो, मग तिला भक्तासाठी यावंच लागत.
वणीची अंबाबाई तू बघितली?
इड आली. मी स्वतः माझ्या डोळ्यानं बघितलं.
मग माझा घे ना.
नको, तुझा काही कामाचा राहिला नाही, खलास झाला.
वणीची अंबाबाई आली कुठे?
इड आली. ही का आपल्या मांग उभी अंबाबाई.
ही अंबाबाई. तो डोक्याचं पाणी झालंय का?
काय झालं
अरे ती वाघावर बसून येणारी देवी, तिच्या हातात त्रिशूळ तलवार असतो.
बाबा? ही वाघावर नाही आली.
हा
आज कोणची गाडी आणली रे? ही एका गाडीत आली अशी टुगुडुक टुगुडुक. हिच्या हातात तिरसुळही नाही, तलवारही नाही.
हा,
इड नाशिक रोड मध्ये आली, दोन सफरचंद घेतले ना, अशी खात खात इड आली बघ अंबाबाई.
अंबाबाई आहे का? नीट बघ, नीट बघ,
आणि तू बघ, तो कधी पाहिलं नसल
अंबाबाई आहे का?
अंबाबाई.
नीट पाय, नीट पाय.
बरं, एक डोळ्यानं दिसती का नाही काय माहिती. बरं, त्या डोळ्याची तिला दिष्ट झाली का काय? पहिली बाई नुसती गुटगुटीत होती, आता पार बॉम्बला सारखी वाळत गेली.
अंबाबाई नाही, हिचं नाव वेगळं आहे.
अंबाबाई आहे. काय नाव?
हिचं नाव इंडपिरी आहे.
इंड फिरी आई. गावगावी हात घेऊन इंडत म्हणतो इंड फिरी आई पा.
माझ्या देवाला चार बहिणी, माहूरगडची रेणुका, तुळजापूरची आई भवानी, कोल्हापूरची लक्ष्मी, अर्ध्यापीठाची वणीची अंबाबाई. देव माझा, देव माझा, मी देवाचा, बानू माझा.
बाणू मासा दोघे नारी.
दोघी नारीचा हा
देव माझा, देव माझा मी देवाचा, बाणू मासा दोघे नारीचा.
हो बानू मासा दोघी नारी.